जगाच्या कल्याणासाठी चांगली माणसं अवतार घेतात, पण त्रास होतो त्यांना. त्रास होता माझ्या महावैष्णव ज्ञानोबारायांना. आठ वर्षाचे ज्ञानोबाराय, छोटीशी मुक्ताई, लहानशे सोपान काका, निवृत्ती दादा. आणि त्या दिवशी विठ्ठल पंत पैठणमध्ये आहेत. का भीक मागत होते, दयेची याचना करत होते त्या धर्म मार्तंडा समोर, माझ्या मुलांच्या मुंजी होऊ द्या, त्यांना समाजात वागता येऊ द्या, त्यांना वाळीत नका टाकू, तुम्ही द्याल ना ती शिक्षा मला मान्य आहे, माझ्या मुलांच्या मुंजी होऊ द्या. गोपाळ शास्त्री समोर बसले, गणेश भट्ट समोर बसले. त्यांनी सांगितलं, एकच शिक्षा आहे तुम्हाला विठ्ठल पंत, एकच, देहांत प्रायश्चित. देहांत प्रायश्चित शब्द ऐकले आणि विठ्ठल पंताचं शरीर थरारलं. कागद घेतला आणि झप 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 पावलं टाकत आपल्या सिद्धगोटेच्या दिशेने आले. रुक्मिणी माता दिवाबत्ती करून विठ्ठल पंतांची वाट बघत बसलेली आहे. आलात स्वामी, आलात? काय निर्णय झाला, काय सांगितलं त्या धर्म मार्तंडांनी? आता होणार ना आपल्या मुलांच्या मुंजी? आता घेतील ना त्यांना समाजात? घेतील, घेतील रुक्मिणी, पण त्यासाठी एक करावं लागल. रुक्मिणी, अगं आपल्याला देहांत प्रायश्चित घ्यावं लागल ग. देहांत प्रायश्चित शब्द ऐकले आणि रुक्मिणी मातेच्या अंगावर सर्व दिवशी काटा उभा राहिला. पतिव्रता होती, विचारलं केव्हा निघायचं स्वामी? आणि पतीनं सांगितलं आज मध्यरात्री निघायचं रुक्मिणी. रुक्मिणी मातेनं त्या दिवशी मांड्याचा स्वयंपाक केला. माझ्या ज्ञानाला मांडे फार आवडतात, माझ्या ज्ञानाला मांडे फार आवडतात. मांड्याचा स्वयंपाक झाला, मुलांच्या ताटात मांडे वाढले, एक घास घेतला, माझ्या मुक्ताच्या तोंडात घातला आणि आईच्या डोळ्यातून आसवाच्या धारा गळतात. छोटीशी मुक्ता बोलते, आई आई का लढतेस ग तू? काही नाही बाळा, डोळ्यात कचरा गेला म्हणून रडू आलं. अहो बोलता पण नाही येत, बोबडे बोबडे बोल तिच्या आई, आई का लढतेस ग आई, लढू नको आई. रुक्मिणी मातेने म्हणावं, काय नाही बाळा, डोळ्यात कचरा गेला म्हणून रडू आलो. एक घास घेतला, माझ्या ज्ञानदादाच्या तोंडात घातला, एक घास घेतला, माझ्या सोपान काकाच्या तोंडात घातला, एक घास घेतला, निवृत्ती दादाच्या तोंडात घातला. मुलं जेवली, मुलं झोपी गेली. आणि त्या रात्री रुक्मिणी मातेनं शेवटचा घास घेतला. रुक्मिणी माता झोपी गेल्या.
आणि विठ्ठल पंतांनी हळूच वात वर केली, दिवाबत्ती केली. रात्रभर झोप नव्हती विठ्ठल पंतांना, रात्रभर झोप नाही. हे बापाचं दुःख कोणाला दिसत नाही, बापाचं दुःख कोणाला दिसत नसतं. बाप नारळासारखा असतो. रात्रभर झोप येत नाही, ती सोन्यासारखी चार लेकरं सोडून जावी हे विठ्ठल पंतांच्या मनाला पटत नाही. आणि हळूच दोन कागद घेतले, शाई घेतला, बोडू घेतला, बोडू शाईत बुडवला आणि भर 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 दोन पत्र लिहिली. एक लिहिलं त्या धर्म मार्तंडासाठी आणि दुसरं लिहिलं माझ्या ज्ञानदादांसाठी. पत्र देव्हाऱ्यात ठेवलं आणि हळूच रुक्मिणी मातेला आवाज दिला, रुक्मिणी उठा, जायची वेळ झाली, रुक्मिणी उठा. माझ्या रुक्मिणी मातेच्या अंगावर मुक्ता हात टाकून झोपली होती. अरे जगातली पहिली आई आहे जी आपल्या लेकीचा हात बाजूला सारून देहांत प्रायश्चित घ्यायला जाते. जगातली पहिली आई आहे. मुक्ताचा हात बाजूला केला, ताटी बाहेर पहिलं पाऊल टाकलं आणि रुक्मिणी मातेचे पाय वळत नव्हते. रुक्मिणी माता वळून पाहत होती त्या आपल्या झोपलेल्या चार लेकरांकडं. रुक्मिणी नाही यायचं तर नका येऊ, जीव गुंतला ना तुमचा. रुक्मिणी मातेनं म्हणावं, मी तुमची पत्नी नाही रडत आहे हो, या या छोट्या छोट्या लेकरांची आई रडते हो, या छोट्या छोट्या लेकरांची आई. माझा ज्ञाना मोठा आहे, माझा सोपान मोठा आहे, माझा निवृत्ती मोठा आहे, पण माझी मुक्ता छोटीशी हो, तिला चोळीची गाठ पण नाही बांधता येतो, छोटीशी आहे माझी मुक्ता. आणि हळूच ताटी बाहेर पहिलं पाऊल टाकलं. रुक्मिणी माता विठ्ठल पंत एक एक पाऊल टाकत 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 त्या इंद्रायणी नदीच्या काठावरती आले. त्या नदीच्या पाण्यामध्ये स्वतःला समर्पित करून घेतलं, देहांत प्रायश्चित घेतलं. का तर त्या धर्म मार्तंडांचा आदेश होता, तुमच्या लेकरांना समाजामध्ये माणूस म्हणून जगता यावं असं वाटत असेल तर तुम्हाला देहांत प्रायश्चित घ्यावं लागेल. देहांत प्रायश्चित घेतलं. मायबाप दुसरा दिवस उजाडला. ज्ञानदादा उठले, बघितलं आजूबाजूला ज्ञानदादांनी, आई दिसत नाही, बाबा दिसत नाही, आई बाबा न सांगता गेले तरी कुठं. आणि ज्ञानदादा उठले, बघितलं तर देव्हाऱ्यात एक पत्र दिसलं ज्ञानदादांना. पत्र वाचलं ज्ञानदादांनी आणि ढसा ढसा हंबरडा फोडला, ए आई ए बाबा म्हणून ढसा ढसा रडायला लागले ज्ञानदादा. आवाजानं मुक्ता धावत धावत आली, सोपान धावत धावत आला. दादा काय झालं रे दादा, काय लिहिलंय त्या पत्रामध्ये? ज्ञानदादांनी सांगावं मुक्ते, सोपाना, आता आपल्याला आई नाही राहिली, आता आपल्याला बाबा नाही राहिले. दादा कुठं गेले रे दादा? मुक्ते आपल्या आई बाबा आपल्याला सोडून गेले ग. रडत होते चौघे भावंड. पहिला दिवस गेला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा दिवस उजाडला. माझे ज्ञानदादा भिंतीच्या आडोशाला बसलेत, माझे सोपान काका खांबाला टेकून बसलेत, माझी मुक्ता कोपऱ्यात बसलेली आहे, माझी निवृत्ती दादा पायरीवर बसलेत. एकाच ठिकाणी टक लावून बघणारे हे चौघे भावंड. मायबाप नाही राहिले, मायबाप नाही राहिले. आणि ज्ञानदादाच लक्ष गेलं मुक्ताकडं. ए मुक्ता, अजूनही रडतेस मुक्ता? काय झालं मुक्ता? मुक्ता आईची आठवण येते का ग? मुक्तानं सांगावं नाही दादा. मुक्ता बाबाची आठवण येते का? मुक्तानं सांगावं नाही दादा. मुक्ता तुला कोणी काही बोललं का ग? मुक्तानं सांगावं नाही दादा, कोणी नाही बोललं. मुक्ता भूक लागली ना तुला? ज्ञानदादांनी ओळखलं, माझी मुक्ता आठ दिवस झालं जेवली नाही, आठ दिवस झालं तिच्या पोटात अन्नाचा कण नाही. थांब मुक्ते, आता जातो आणि मधुकरी घेऊन येतो. मुक्ता धावत धावत आली, ज्ञानदादाच्या गळ्यात पडली, ढसा ढसा हंबरडा फोडला. मुक्ते, आईची आठवण आली तर माझ्या गळ्यात पडून रड, आणि बाबाची आठवण आली तर निवृत्ती दादाच्या गळ्यात पडून रड. मुक्ता मायबाप नसले म्हणून काय झालं? ज्ञानदादा उठले, झोळी घेतली आणि झप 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 पावलं टाकत आळंदीत आले. एका दारापुढे येऊन थांबले. माय भिक्षाम देही, भिक्षा वाढ माय, भिक्षा वाढ. आतमधून बघितलं तर काय, ए संन्यासाच्या कार्ट्या, सकाळी सकाळी आलास का रे थोबड दाखवायला, चल चालता हो इथून म्हणून धाड दिशी दार बंद केलं. पुन्हा दुसऱ्या दारापुढे गेले, पुन्हा तोच प्रसंग. पुन्हा तिसऱ्या दारापुढे गेले, माय भिक्षा वाढ माय, परत तोच प्रसंग. तिसऱ्या दारापुढे गेले. पण म्हणतात ना, कोणीच कोणाचं नसतं, तिथं कोणीतरी कोणाचं असतं. एक बाई पसाभर पीठ घेऊन आली, ज्ञानदादाच्या झोळीत टाकलं आणि म्हणाली, बाळा लवकर जा, कोणाला दिसू नको बाळा, लवकर जा. आणि ज्ञानदादाच्या चेहऱ्यावर आनंद मावेनासा झाला. माझी मुक्ता आठ दिवस झाले जेवली नव्हती, आता तिला पोटभर खायला मिळेल. आनंदानं चेहऱ्यावरती हास्य उमटत होतं. एक एक पाऊल टाकत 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 निघाले. तेवढ्यात घोड्यावरून विसोबा खेचर आला आणि विसोबा खेचरचं लक्ष गेलं ज्ञानदादाकडं. ए ज्ञान्या, ए संन्यासाच्या कार्ट्या, काय आणलंस त्या झोळीमध्ये, दाखव इकडं म्हणून फार दिशी ती झोळी ओढून घेतली. आतमध्ये बघितलं तर काय, कोरडा शिदा. ए संन्यासाच्या कार्ट्या, चोरून आणलंस ना रे हे, चोरून आणलंस म्हणून ती झोळी खाली उधळून लावली आणि चालता झाला.
कुणास ठाऊक काय मनात आलं, परत वापस आला आणि त्या सांडलेल्या पिठामध्ये स्वतःच्या पायानं माती कालवली. का तर सांडलेलं पीठ सुद्धा घरी नेऊ नये म्हणून. ऐका कलेचे महिमान, असत्यासी रिझले जना, पापादिती अनुमोदन करती हेळन. संतांचे नाही कळले व संत आम्हाला, ज्ञानोबांचं ज्ञान नाही कळलं, मुक्ताईचा विह नाही कळला, सोपान काकाची साधना निवृत्तीचा एकांत नाही कळले संत आम्हाला. ज्ञानदादा आले, झोळी फेकून दिली, कुटी आत गेले, आतमध्ये समाधीस्थ अवस्थेत बसले. मुक्ता धावत धावत आली, विनवणी करू लागली, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
योगी पावन योगी पावन मनाचा, योगी पावन योगी पावन योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन आहे अपराध जनाचा, आहे अपराध जनाचा, साहे साहे अपराध विश्वराजे झाले वने, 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 विश्वराजे झाले.
योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाणी, शब्दशस्त्रे झाली क्लेश, संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ता विनवणी करू लागली. पाठीराखी ज्ञानोबाची लाडकी मुक्ताई झाली, पाठीराखी ज्ञानोबाची लाडकी मुक्ताई झाली, या बेसूर आयुष्यातील माझी अंगाई झाली, वेळोवेळी कणखर तर वेळीच मौरुळी झाली, ताई संकटात माझ्या कधी बाप तर कधी आई झाली, कधी बाप तर कधी आई झाली. त्याही काळी दुर्जनांना तोंड चालायचे. आजही समाजामध्ये दुर्जन माणसं आहेत, सज्जनांना त्रास होतोय. आज आळंदीमध्ये सोहळे, पालख्या, दिंड्या निघाले, पण त्या काळी माझ्या ज्ञानोबारायांना सांडलेलं पीठ सुद्धा घरी नेऊ दिलं नाही हो, सांडलेलं पीठ सुद्धा घरी नेऊ दिलं नाही. त्याही काळी दुर्जन माणसं होती, दुर्जन सक्रिय होतात, कारण सज्जनांची निष्क्रियता वाढते. सज्जन निष्क्रिय होतात म्हणून दुर्जनांचं तोंड चालते. म्हणून आपण ज्या ठिकाणी भजनाची अपेक्षा आहे त्या ठिकाणी वाजू की नको, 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 वाजू की नको असं नाही करायचं. खानकन टाळीचा आवाज आणि मुखातून भजन आलंच पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. असंच एक अमृताचं फळ एका वेलीनं जन्माला घातलं. एक शककर्ता राजा या भूमीला मिळाला. समाजाची अवहेलना पाहवत नाही म्हणून पाच वर्षाच्या लेकराला स्वप्न बघायला शिकवलं. कोणी? अमृताच्या वेलीनं. त्या अमृताच्या वेलीचं नाव होतं मासाहेब जिजाऊ. ती अमृताची वेल पोटातल्या बाळावरती संस्कार करत होती. बाळा तुला स्वराज्य स्थापन करायचंय, गोरगरिबांचं, रयतेचं, शेतकऱ्यांचं हिंदवी स्वराज्य स्थापन, बोल बाळा करशील का रे? तेव्हा ते गर्भातलं बाळ असं घट्ट मुठी आवळत होतं. ती आई बाळाला सांगत होती, बाळा आजूबाजूला सगळा गुलामीचा अंधकार पसरलाय, पण तुला पंथी बनायचंय, बोल बाळा बनशील का रे? तेव्हा ते बाळ जणू आईला सांगत होतं, मासाहेब तुमची इच्छा आणि श्रींचा आशीर्वाद असेल तर हे राज्य होईल. ही काळ्या दगडावरची रेष आहे मासाब, काळ्या दगडावरची रेष आहे.